मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव शासकीय कार्यालयासाठी काँग्रेस आक्रमक कुलूप तोडून घेतला शासकीय कार्यालयाचा ताबा अमरावतीमध्ये काँग्रेस आक्रमक झाली जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदारांचे शासकीय कार्यालयाचा ताबा खासदार बळवंत वानखडे यांना देत नसल्याने दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या दुपारी अंदाजे एक वाजताच्या सुमारास खासदार बळवंत वानखडे व वान वान आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले व त्यांनी या कार्यालयाच्या कुडून तोडून आत प्रवेश केला यावेळी अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आले यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील दौऱ्यावर असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अळसुळ साहेब वापरत होते त्याच्यानंतर त्याच्या अगोदर डोळी साहेब वापरत होते त्याच्यानंतर अळसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणा सुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही आम्ही वारंवार विनंती करू आलो विनंती करू आलो त्यांच्याशी संपर्क साधत आहोत परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत भाजप सरकार हेतू परस्परपणे तुम्हाला ऑफिस देतल्यास खरं वाटते का निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलर्ट करण्यासाठी अलर्ट करण्यासाठी ते साहेब आणि त्यांचा विचार असा आहे की तो माझ्यात ताब्यात देऊ नये नाही अतिशय दादागिरी हे लोक चालतायत आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला तीन तासाचा वर वेळ लावला इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसऱ्या दिवस पाठी लागली होती आज किती दिवस झाले खासदार निवडणूक होऊन अजूनपर्यंत ऑफिसच्या ताबा आम्हाला दिलेला नाही आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही आज डीपीडीसीच्या प्लॅनिंगची मिटिंग आम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाही आहे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही आज आम्ही सांगून आलो तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा पण आम्ही ऑफिसचा ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही का म्हणून का म्हणून का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची जर याच्या आधीचा माझी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होतं तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ती ऑफिस चालले आम्ही किती दिवस शांततेत बसायचं आम्हाला निधी डीपीडीसीचा एक रुपये त्या ठिकाणी मिळत नाही आम्हाला बिलकुल अजिबात मान सम्मान मिळत नाही आणि पालकमंत्री आज आलेले आहेत अख्खा उन्हाळा होऊन गेला त्या ठिकाणी पाणी टंचाईचे एवढे प्रॉब्लेम होते अजिबात तिथे बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन ताला तोडो आंदोलन समोर नेतो मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव